हाय, हॅलो, नमस्कार. मी मधुरा. मकर संक्रांतीच्या सर्वांना, माझ्या मैत्रिणींना मनापासून शुभेच्छा. आता ही भोगीची तयारी होती, भोगीच्या भाजीची, खेंगट भाजीची. त्यामुळे सर्व भाजीपाला ते आणला होता. त्याच्यानंतर मी भाजी कशी केली, भाकरी, त्या सर्व म्हणजे स्वयंपाक आणि त्याच्यानंतर खण ते आणला, त्याचा सर्व डिटेल जो व्हिडिओ आहे तो मी लाँग व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. तो जरूर पहा आणि नक्कीच तुम्हाला तो आवडेल. मी कशी कशी तयारी केली आहे भोगीच्या दिवशीची सर्व तयारी आणि कशी कशी भाजी केली. तुमच्याकडे असेच करतात का ते मला कमेंटमध्ये सांगा. भोगीची भाजी म्हणतात का खेंगट म्हणतात ते मला कमेंटमध्ये सांगा, कारण आमच्या इकडे खेंगट म्हणतात सोलापूर जिल्ह्यामध्ये. असे खिचडी, तो खिचडीचा नैवेद्य, भाजी, भाकरी असं सर्व तयारी करून मी नंतर मी खण आणायला गेले होते. असे पहिला मला कुंभाराच्या घरी जावं लागत होतं. आता दुसऱ्या गावचे कुंभार येतात आमच्या इथे. आणि असं मी खण घेतला. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण पहा.